नमस्कार, मी पूजा महेंद्र. meesansarmajharekhite या मालिकेतून सीमा हे पात्र साकारणार आहे.
अ, नमस्कार, मी संदीप गायकवाड आणि आमची नवीन मालिका meesansarmajharekhite यामध्ये राजन हे कॅरेक्टर प्ले करतोय. एक डिसेंबरपासून सन मराठीवर रात्री साडेनऊ वाजता नक्की बघा meesansarmajharekhite.
Sandeep आणि पूजा, पहिलं तर स्वागत आहे तुमचं Star Media Marathiमध्ये. खूप सुंदर मालिकेचा प्रोमो आलेला आहे, अगदी काळजाला टच होईल असा प्रोमो आलेला आहे.
हो.
सो काय सांगाल, तुमच्यापर्यंत कशी प्रतिक्रिया पोहोचते?
अरे खूप खूप छान प्रतिक्रिया पोचतात. म्हणजे सगळ्यांना प्रोमोज इतके आवडलेत, प्रत्येक जण मालिकेशी त्या पात्रांशी रिलेट करू शकतोय. सो प्रत्येकाचे आवर्जून फोन मेसेजेस सुरू आहेत किंवा जे कोणी भेटतात आम्हाला ते सांगतात की मालिकेचे प्रोमो खूप छान आहेत, पात्र खूप छान आहेत, आमचं शीर्षक गीत खूप छान आहे आणि खूप फ्रेशनेस आहे, काहीतरी नवीन आहे, छान आहे. सो छान प्रतिक्रिया आहेत.
संदीप?
मला खूपच अ, छान फीडबॅक मिळालेला आहे ह्या प्रोमोचा. अ, एकतर मी ह्या सगळ्या टीमबरोबर नव्याने काम करतोय. यातले आमचे दिग्दर्शक आणि माझी आई यांच्याबरोबर मी आधी काम केलं होतं. बाकी सगळी टीम माझ्यासाठी नवीन आहे, पण सगळेच तेवढे पॉझिटिव्ह आहेत माझ्याबद्दल, मी त्यांच्याविषयी, आणि खूप अ, मजा येते आम्हाला काम करताना. आणि ऑडियन्सचा फीडबॅकसुद्धा ऑसम आहे. अ, खूप आवडती आहे लोकांना अ, ही मालिक. ह्या मालिकेकडून खूप होप्स आहेत लोकांना आणि प्रोमो बघून बरेच जण रिलेट करतायत त्या कॅरेक्टर्स बरोबर. सो खूप होप्स आहेत आम्हाला आणि खूप मजा येणार आहे असा आम्हाला विश्वास आहे.
नक्कीच प्रेक्षकांना सुद्धा मजा येणार आहे.
येस.
बऱ्याच महिन्यानंतर किंवा ये- अ, म्हणजे वर्षानंतर कदाचित मालिकेत तुम्ही पुन्हा एकदा दिसताय. सो काय सांगाल की एवढ्या वर्षानंतर मालिकेत दिसताय तर प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया तुम्हाला मिळतच असतील, पण ही जेव्हा भूमिका तुमच्यापर्यंत आली लगेच हो बोलण्याचं काही वेगळं असं काही कारण होतं?
हां, ॲक्च्युली मी याच्या आधी एक हिंदी सिरियल करत होतो सोनी टी व्हीवर. सो टेलिव्हिजन चालूच होतं, फक्त मराठीमध्ये थोडासा एक दोन वर्षाचा गॅप झाला होता, पण ऑन अँड ऑफ चालूच होतं, सिनेमे करत होतो. आणि ह्या कॅरेक्टरविषयी, ह्या भूमिकेविषयी जर विशेषतः अ, म्हणायचं झालं तर हे खूप पॉझिटिव्ह कॅरेक्टर आहे आणि सगळ्यांचा विचार करणारं, सगळ्यांना सामावून घेणारं, समजून घेणारं घरातल्या सगळ्या अ, लोकांना असं हे कॅरेक्टर आहे. खूप चॅलेंजिंग आहे. अ, खूप वेगवेगळ्या स्वभावाची माणसं आमच्या घरामध्ये आहेत. माझी बायको सीमा अत्यंत कपटी, अत्यंत धूर्त आणि स्वार्थी असं कॅरेक्टर करते. प्रत्यक्षात तशी नाही आहे ती. हां, म्हणजे हे हे महत्त्वाचं आहे. सो तिच्याबरोबर ॲडजस्ट करताना ॲज अ राजन स्क्रीनवर, बाकीची माझी आई अत्यंत प्रेमळ आहे संजीवनी ताई खरं तर सांगायचं, पण ते कॅरेक्टर अशी करते खाष्ट. सो खूप चॅलेंजिंग रोल होता आणि इंटरेस्टिंग रोल होता. या सगळ्यांबरोबर काम करताना सगळे एकदम मंजे हुए आर्टिस्ट आहेत, सगळे एकदम पट्टीचे तगडे कलाकार आहेत. सो मजा येते खूप आणि म्हणून मी हे कॅरेक्टर चूज केलं.
तुझ्या?
मी अ, सनसोबत आधी एक प्रोजेक्ट केलं होतं. सो आपल्याच कुटुंबात परत आल्यासारखं वाटतंय आणि इथे आल्यावर आता बघितली असेल एनर्जी संदीपची. सो खूप सगळेच खूप छान आहेत. म्हणजे पूर्ण टीम खूप छान आहे. टेक्निशियन म्हण, प्रोडक्शन म्हण, आमचे डिरेक्टर सर खूप सपोर्टिव्ह आहेत. म्हणे म्हणजे सांगायचं म्हणजे ते आम्हाला हवं ते कर करायला म्हणजे काही त्यांना जाऊन तू सांगितलंस ना की मी असं करू का, ओके कर. किंवा जर त्यांना वाटतं की ओके हे नाही ठीक वाटतं तर ते आम्हाला ते सांगतात. किंवा त्याच्यामुळे ना सगळेच एकमेकांबाबतीत खूप सपोर्टिव्ह आहे. सो मी काही माझ्याही बाबतीत सांगशील तर संदीप मला खूप वेळा सांगतो की हे असं कर, छान होईल. सो असं काही कॉ नॉर्मली असं काही कॉम्पिटिशन किंवा काही निगेटिव्ह एनर्जीज आमच्या सेटवर कुठेच नाही तुला बघायला मिळणार. सगळे स्वतःसाठी पण आणि एकमेकांसाठी पण खूप पॉझिटिव्ह आहे आणि त्याच्यामुळे टीमवर्क खूप छान आहे. त्याच्यामुळे पोहोचेल पण खूप छान आणि तुम्हाला बघायला पण खूप मजा येईल.
हा, पण हे कॅरेक्टर मधलं तुला काय आवडलं, हे कॅरेक्टर तू कसं रिलेट करतेस, तुझ्यामध्ये कसं शोधलं, हे हा एक त्यांना उत्तर हवंय की ह्या कॅरेक्टर मधलं तुला काय आवडलं. मला असं वाटतं की ही जशी कॅरेक्टर प्ले करते ना, तशीच एक तिच्या आतमध्ये असं लपलेलं आहे ते बाहेर काढते ती.
हम्म. हम्म, हम्म. तर सीमाचं कॅरेक्टर जसं हा म्हणाला की ती कपटी आहे, स्वार्थी आहे, पूजा अजिबात नाही आहे अशी. पण आता कसं आहे ते मी स्वतःला कन्व्हिन्स करून घेते की हां आता जर मी ते कन्व्हिन्स नाही करून घेतलं किंवा मी मला ते अपील नाही झालं तर मी ते पोहोचवू नाही शकणार. त्याच्यामुळे कधी कधी संदीपला असं वाटू शकतं की हां पूजा पण अशी आहे, पण पूजा अशी नाही आहे. सो तू सांगू शकशील की पूजा अशी आहे की नाही आहे?
पूजा अशी
चांगलं बोल, चांगलं.
नाहीये.
माझा पुढचा प्रश्न तोच होता ॲक्च्युली. प्रोमोमध्ये संदीप अ, शांत वगैरे दिसलेला आहे, पण मला पूजाला विचारायचंच होतं की बिहाइंड कॅमेरा कसा तुमचा बॉन्ड कसा आहे आणि किती खुरापती किंवा मस्ती चालू असते?
संदीप तुला काय बघून काय वाटतं? संदीप बघूनच असा शांत, सभ्य, एकदम साधा दिसतो.
तसंच आहे मी.
अजिबात नाहीये.
अरे
म्हणजे जेव्हा मी पहिले पाहिलं ना याला, शूटिंगला सुरुवात झाली किंवा आम्ही एखा पहिला सीन पण केला, जास्त काही असं कन्व्हर्सेशन नव्हतं, सीन पुरतं बोललो. मी म्हटलं अरे हा खूप असा साधाच वाटतोय, म्हणजे थोडक्यात जज केला असेल मी तुला की नाही साधा आहे, एका शांत बसतो. एक दिवस झाला, I guess एक दिवसही नाही झाला, एक सीन झाला. दुसऱ्या सीन पासून संदीप जे सुरू झाला तो अजिबात असा नाहीये. तो काहीतरी एक अशी का- जी सीमा ना ऍक्च्युली तो संदीप आहे. तो एक काडी टाकतो आणि निघून जातो, ती बरोबर आग पेटते, सगळा धुवा धुवा. सो सीमाला जर रिलेट करायचं असेल खऱ्या पात्राशी थोड्या थोड्या संदर्भात तर ते संदीपशी रिलेट कर.
No, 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 no. अजिबात नाही. सीमा आहे तसा संदीप अजिबात नाहीये.
मी संदीपकडनं शिकतेय.
<laughs> कुठेच कंपॅरिझन होऊ शकत नाही सीमा आणि संदीप.
नाही पण असं आग लावण्यात आहे ना की काहीतरी हा चांगल्या प्रकारे ते मज्जा येण्यासाठी करतो, असं काही हेतूने नाही करत, पण एनर्जी राहते.
<laughs>
म्हणजे तो नसेल तर आम्हाला करमू नाही शकत. सो एनर्जी राहते. संदीप असल्याने energy असते.
So this is an my achievement.
नक्कीच एंटरटेनमेंट काहीतरी हवंय ना, म्हणजे बिहाइंड Camera तरी तेवढं अ, हसून खेळून राहायलाच पाहिजे.
<laughs> Correct. Yes, yes.
So इथे आईबद्दल बऱ्यापैकी सांगितलेलं आहे. पहिला प्रोमो म्हणजे जो आला तो टच होऊन गेलेला आहे.
हो.
सो तुमचं जेव्हा प्रोमो बघितलात, आईला thanks बोलावं असं वाटलं किंवा असं काही मुवमेंट जी डोळ्यासमोर तुमच्या आली असं काही?
मी आपण मी तेच तुला सांगेन की खूप वेळा ना आपण जेव्हा घरी असतो, आपल्या आईसोबत असतो, खूप गोष्टी आपल्याला नाही जाणवत. पण जेव्हा ही मालिका करायला घेतली किंवा अनु हे पात्र आपण बघतोय, आमच्यासमोर जेव्हा सीन्स येतात, तेव्हा ना असं खूप वेळा रिलेट होऊन जातं की अरे आपल्या आईने पण हे केलंय, पण कधीतरी आपल्याला ते तेव्हा त्या क्षणी नाही लक्षात आलंय. सो ह्या मालिक जेव्हा मालिका सुरू पण झाली ना, तेव्हा माझे आईला फोन कॉल्स खूप वाढले. कामानिमित्त मी बाहेर राहते, पण ती स्वतः पण म्हणते की हा तू ठीक आहेस ना, कारण का तिलाही असं होतं की अरे ही दिवसातून पाच फोन करायला लागली आहे मला. कारण का ते ना आता असं म्हणते की अरे हो आईने हे पण केलंय, आईने हे पण केलंय, आईने हे पण केलंय. सो खरंच आईला खूप thank you म्हणावंसं वाटतं की तू खूप केलंयस आणि जाणीव तेव्हाही होती, पण आता जास्त प्रकर्षाने ते जाणवतंय.
संदीप?
म- मला पण अर्थातच अ, मला thank you म्हणायचं आहे माझ्या आईला. आणि इनफॅक्ट मी रोज दिवसातून कमीत कमी दोन ते तीन वेळा फोन करतो माझ्या आईला. म- आई साताऱ्यात असते, मी इथे मुंबईत राहतो. सो रोज कमीत कमी दोन ते तीन माझे फोन होतात. आणि जसं सीमा, सॉरी
पूजा.
पूजा, सीमाचा इतका प्रभाव आहे ना माझ्यावर की सीमाच लक्षात आहे माझ्या. सो जसं पूजा म्हणाली तसं आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी इतके अतोनात कष्ट घेतलेले असतात आणि त्याबद्दल आपल्याला त्यावेळी कधीच काही वाटलेलं नसतं. खूपच ते नॉर्मल रुटीन वाटतं. आपण त्याचं फार त्याचं महत्त्व त्यावेळी नसतं आपल्याला. आपली गरज असते ती पूर्ण होत असते आणि आपण मोठे होत असतो, लहानाचे मोठे होतो. कधी आपल्या मार्गावर आपण काम करायला लागतो काही कळत नाही. पण आत्ता हे जाणवतं जेव्हा ते जवळ नाही आहेत, थोडेसे कामानिमित्त आपण बाहेर पडलोय आणि प्रोमो बघतोय किंवा काम करताना ह्यातल्या काही घटना समजा आपण आपल्या आयुष्यात काही रिलेट केल्या तर जाणवतं की अरे बापरे, आपल्या आईने आपल्यासाठी किती त्याग केलेला आहे, किती समजून घेतलेलं आहे आपल्याला. आपले मूड स्विंग्स जे लहानपणापासून आपल्याला थोडंसं कळायला लागतं आयुष्यामध्ये आणि आपल्याला शिंग फुटतात आणि आपल्याला असं वाटतं की अरे वा, मी तर खूप भारी, आईला काही कळत नाही, वडिलांना काही कळत नाही. आणि पण आत्ता ते जाणवतं की बापरे, खूप ह्यांनी खस्ता खाल्लेल्या आहेत, आपल्यासाठी कष्ट केलेले आहेत, खूप समजून घेतलेलं आहे आपल्याला. आणि आता it's my turn to you know pay her back. So तो प्रयत्न मी माझा चालू आहे आणि मी तो आयुष्यभर चालू ठेवेन.
नक्कीच. अ, या मालिकेच्या प्रोमोमध्ये एक खूप सुंदर सीन असा होता की अ, अविनाश बोलतो की संसार चालवणं खायची गोष्ट नाहीये आणि अनुप्रिया डब्बा आणून देते आणि ते डब्बा पडतो, त्यात पैसे असतात. सो आपली आई, आजी वगैरे ते ना की अ, पदराला म्हणजे गाठी गाठ बांधून ठेवलेले असते की काही पैसे सेफ साईड. सो असे काही किस्से आहेत का तुमच्या रिलेटेड किंवा तुमच्या लाईफमध्ये बघितलेले की काही अडचणीत ते पैसे कामाला आलेत?
आता प्रत्येक म्हणजे संदीप म्हणा किंवा मी, आपण सगळेच आता ह्या स्टेजला आहोत की आपण छान कमवतोय किंवा आपलं आपण इंडिपेंडंट आयुष्य जगतोय छान सुखात. पण मी असं सांगेन की जेव्हा मी घरी जाते ना, तेव्हा माझ्या आईने तिला जे घरखर्चाचे पैसे असतात, भाजी आणणं, काही सामान आणणं किंवा काय, त्यातून साठवून साठवून ते पैसे ठेवलेले असतात. आणि जेव्हाही मी जाते तेव्हा ती मला आवर्जून काही ते साठवलेले पैसे देते हातात की तू, आणि तिला कितीही सांगितलं ना आपण की अगं माझ्याकडे आहेत आता, माझ्याकडे आहेत, नको तुला ठेव तुला, किंवा आता मी तिला पैसे द्यायला हवेत, मी जरी दिले ना तर ती पुढच्या वेळेला तेही पैसे मला रिटर्न करेल. आणि ते साठवलेले पैसे की नाही नाही ठेव गं ठेव गं. सो अशा असतात. आणि आई असते की थोडे थोडे साईडला कर, मग हे पैसे घे, किंवा त्यातून ती स्वतः आता कुठेही गेली, अशी बाहेर गेली किंवा कुठे, की हे मला छान दिसेल तर हिच्यासाठी हे घेऊया. सो आहे माझी आई ना असे थोडे थोडे पैसे साईडला करते आणि गपचूप, म्हणजे मला दोन भाऊ आहेत, तर हे ठेव हे ठेव <laughs> असं करून मला देते. आणि मुलगी अशी बाहेर राहते ना, तर आईचा एक खूप सॉफ्ट कॉर्नर असतो, काळजी असते.
करेक्ट. काळजी असते.
कितीही आपण म्हटलं की आहे, पण तिला, आणि ते मी घेते. म्हणजे मला असं असतं की राहू दे माझ्याकडे. आणि पण एक आहे की मी ते पैसे नाही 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 मी ते घेते आणि मी ते ती ते पैसे तिने मला जेवढे आत्तापर्यंत दिलेत मी तेच पैसे फिक्स डिपॉझिट करते.
म्हणजे हिच्यामध्ये ना तिला पू- पूजामध्ये सीमा येते आणि ते पैसे घेते. <laughs> क्या?
मला माहिती आहे की ते आत्ता नाही उपयोगी येणार किंवा आता तिला मी दिले जरी तरी ती घेणार नाही, पण एक काळ असा येईल किंवा ती ती अमाऊंट खूप मोठी झालेली असेल आणि मी तिलाच ती परत करेन.
खरंच खूप सुंदर आहे. आताच अ, संदीप तू सांगितलं होतंस की आई साताऱ्याला असते आणि तू मुंबईमध्ये असतोस. स्ट्रगल पिरियड सगळ्यांचा असतो.
हो.
आताच अ, ही सिच्युएशन अशी घडले का की आईने पदराला बांधून ठेवलेले पैसे की त्या स्ट्रगल पिरियडमध्ये किंवा त्या टायमाला मुलाला दिलेले आहेत आणि ते खूप म्हणजे टच होऊन गेलेलं आहे, ते भावनिक असतंच.
हा, इनफॅक्ट म्हणजे अं, मी मोठा मुलगा आहे माझ्या घरात मध्ये घरामध्ये सुद्धा. सो मी पहिल्यांदा कॉलेजला जायला लागलो की मला कॉलेजमध्ये नवीन कपडे हवे असायचे, नवीन शूज हवे असायचे रेग्युलर वगैरे. आणि बाबांचं आता ते ओव्हरऑल असतं ना आपल्या, की हे एवढं, हे बजेट, हे असं किंवा, पण मला जे एक्स्ट्रा हवं असायचं ना ते माझी आई मला द्यायची. आणि नाव कोणाच तरी सांगायची, हे मामाने दिले त्याच्या, हे शूज घ्यायला पैसे दिले, हे कपडे घ्यायला पैसे दिले. सो आई नेहमी करत आलेली आहे. आणि आत्ता सप्टेंबरमध्ये माझा वाढदिवस होता. सो मला काही जाता आलं नाही तिकडे, पण आई मला सांगत आली की अरे पैसे ठेवले तुझ्यासाठी, तू काहीतरी तुला जे हवं ते गिफ्ट घे. अजूनही आई मला पैसे देते आणि मी ते घेतो. जसं तुम्ही <laughs> मी घेतो, पण ते आईचं हा ॲक्च्युली.
हां, हां. <laughs> ती मायाच वेगळी असते. ते नाही नाही बोलवत.
सो मला जेव्हा चान्स मिळेल तिकडे जायला तेव्हा मी जाईन आणि आईचे पैसे आत्ताही घेईन मी. <laughs>
नक्कीच, आपण कितीही मोठे झालो तरी आईसाठी लहानच असतो ते.
हो.
आणि जी आता सिरियल येते जी प्रत्येकाच्या जिव्हाळ्याची असणारच आहे. So thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगणार आहात तुम्ही?
जाता जाता मी प्रेक्षकांना एवढंच सांगेन की अ, आम्ही स्वतः खूप रिलेट करतोय ह्या सिरियलमधलं प्रत्येक कॅरेक्टर. इनफॅक्ट प्रोमो करताना किंवा आम्हाला असे फीडबॅक्सही मिळत आहेत, तुम्हा प्रेक्षकांकडूनच आम्हाला असे फीडबॅक्स मिळालेले आहेत. आणि तुम्हाला सुद्धा यातलं प्रत्येक कॅरेक्टर स्वतः तुम तुम्ही शोधाल आणि तुम्हाला ते सापडेल. Positively, on a positive note, तुम्हाला असं कुठेतरी देण्याचा आम्ही प्रयत्न करू की पॉझिटिव्ह मार्ग आपल्याला काय काढता येईल. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ऑब्स्टॅकल्स असतात, काही अडचणी असतात, तर त्यावर मात करून आपण पुढे कसं जावं असं दाखवण्याचा, हे शोधण्याचा आमचाही प्रयत्न चालू आहे. तुम्ही आम्हाला साथ द्या, आमच्या मालिकेला सपोर्ट करा, भरभरून प्रतिसाद द्या, तुमचं प्रेम आमच्यावर असंच राहू द्या. तुम्ही खूप एन्जॉय कराल आणि तुम्हालाही चांगले मार्ग मिळतील.
ह्या मालिकेतून आता प्रत्येक स्त्री ह्या मालिकेशी, स्त्री काय म्हणजे सगळेच जण ह्या मालिकेशी रिलेट करू शकतील, ह्या पात्रांशी रिलेट करू शकतील. अनुशी, अ, अविनाशी, राजनशी, सीमा, सीमाशी, म्हणजे एखादी सीमा असू शकते.
ऑफकोर्स सीमा सुद्धा एखादी, अरे बापरे.
<laughs> तर मी हेच सांगेन की खूप स्त्रिया अशा आहेत ना की ज्यांना खूप गोष्टी करायच्या होत्या, पण संसारामुळे म्हण किंवा त्या रिस्पॉन्सिबिलिटीजमुळे म्हण की त्या राहिल्यात मागे आणि आज करू उद्या करू अशी सुरुवात करायची वाट बघतात. तर मला हे नक्की सांगायला आवडेल की जेव्हा तुम्ही ही मालिका बघाल तेव्हा त्यांना ह्या मालिकेतून असं मोटिवेशन मिळेल आणि नक्की ती त्यांची सुरुवात करू शकतील. सो याच्यासाठी तुम्ही आवर्जून आमची मालिका बघा, meesansarmajharekhite.